जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत, तर सुरुवातीला जानेवारी किंवा डिसेंबर महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे पेमेंट झाले होते साधारण, तर त्या शेतकऱ्यांचे काही जे सोलार पंप आहे तर ते इन्स्टॉल झालेले आहेत. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांचे तुरळक शेतकरी असे आहेत की जे त्यावेळेसचे पंप इन्स्टॉलेशनचे बाकी आहेत. त्याचबरोबर आता जे नवीन पेमेंट ऑप्शन आलेले आहेत, साधारण एक महिन्यापूर्वी म्हणजे एक महिन्यापासून शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन देण्याचे सुरू आहे. तर यामध्ये आता योजना जी आहे तर ती संपूर्ण महावितरण विभागाकडे देण्यात आलेली आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना MSID देखील महावितरण विभागातर्फे देण्यात येत आहे. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना MSID आलेली नाही, तर त्यांनी जे याद्या वगैरे आहेत तर त्यामध्ये आपले नाव बघून घ्या. त्याचबरोबर त्यांना MSID आपल्याला त्या ठिकाणी अवेलेबल आहे का हे देखील बघा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा एक महत्त्वाचा उद्देश म्हणजे की बरेच सारे शेतकरी असा विचार करतात की वाळू किंवा रेती, त्याचबरोबर सिमेंट वगैरे हे कोणाचे असणार आहे सोलार पंप इन्स्टॉलेशनसाठी. त्याचबरोबर सोलार पंप इन्स्टॉलेशन करताना काही काळजी घ्या मित्रांनो. आता हे बघू शकता आपल्यासमोर हा जो सोलार पॅनल आहे तर यामध्ये दोन प्लेटमध्ये अंतर ठेवण्यात आलेले किंवा गॅप आहे. आता साधारण ह्या कंपन्या ज्या आहेत तर त्या आता नवीन इन्स्टॉलेशन प्रोसेसवरती काम करतात, त्यामुळे संपूर्ण जवळपास सगळ्याच सोलार पंप कंपन्यामध्ये ही प्रोसेस असते. तर आता या दोन प्लेटमध्ये जो अंतर आहे तर ते अंतर कशासाठी आहे, तर साधारण जेव्हा वाऱ्याचे प्रेशर किंवा हवा खूप स्पीडने चालते तर त्यानंतर ती हवा सोलार पॅनलच्या खाली किंवा त्या पंपाच्या जे प्लेट्स असतात तर त्याखाली जमा झाल्याच्यानंतर ती वरती पॅनलसोबत म्हणजे पॅनलला घेऊन उडून जाऊ नये किंवा नुकसान करू नये यासाठी ही संपूर्ण जी प्रोसेस आहे किंवा हा जे अंतर ठेवलेलं आहे दोन प्लेटमध्ये तर ते ठेवलेलं असतं. तर यामध्ये मित्रांनो आता पंपाचं नुकसान कसं होतं हे देखील आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. साधारण 2 ते 3 मिनिटाचा हा व्हिडिओ होणार आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता या पंप हे जे पंप इन्स्टॉलेशन आहे तर यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्लेटमध्ये अंतर ठेवलेलं नाही. तर अशा प्रकारचे पंप जे आहे तर ते जास्त वाऱ्याच्या प्रेशरमुळे किंवा जास्त वाऱ्या अवधानाने जे आहे तर ते पलटी होतात. तर त्यामुळे आपण शक्यतो जर आपल्या इथे जर अंतर वगैरे ठेवलं नाही तर आपण स्वतः ते चॅनलसाठी अरेंजमेंट करण्याचे बघा किंवा कंपनीशी संपर्क करून बघा की अशा प्रकारचं इन्स्टॉलेशन जे आहे तर ते लवकर खराब होतं. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचं आपल्या भागात देखील झालेलं असेल तर आपल्याला काही शेतकऱ्यांचे व्हिडिओ वगैरे जे आहेत तर ते आलेले असतात तर ते आपण दाखवतो. तरी बघा, तर अशा प्रकारे सोलार पंप जे आहे तर पूर्ण मोकळ्या शेतामध्ये आहे तरी देखील याचे नुकसान झालेले आहे. तर बघू शकता आपण दोन्ही प्लेटमध्ये जे आहे तर ते फिटिंगचे अंतरच नाही. हे बघा, इथे स्पष्ट दिसत. तर आता सध्याला ज्या कंपन्या नवीन आहेत तर त्या सर्व ज्या आहेत तर ते सर्व कन्स्ट्रक्शन वगैरे जे आहे तर ते सर्व लक्षात घेऊनच प्लेटची वगैरे फिटिंग करतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही. त्याचबरोबर पंप जो आहे तर तो खालून डायरेक्ट उपसून पडलेला आहे. आपण व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मी त्याचा एक फोटो काढलेला आहे तर तो आपल्याला पुढे दाखवतोच. त्या ठिकाणी आपल्याला जे बेसमेंट करायचे आहे किंवा जे पाईप जमिनीमध्ये रोवायचं आहे तर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे संपूर्ण गड्डा वगैरे जो आहे जेवढा सांगितलेला आहे तेवढाच घ्या. का गड्डा वगैरे घेण्यासाठी जे आहे तर ते का हलगर्जीपणा करू नका. तर हे बघा, डायरेक्ट सिमेंट जशा प्रकारे आपण जमिनीत ओतले होते त्याच प्रकारे या संपूर्ण पॅनलचा जो बेस आहे तर तो उपसून पडलेला आहे. तर अशा प्रकारचे जे शेतकऱ्याचे नुकसान होते तर यासाठी आता शेतकऱ्यांना कॉन्टॅक्ट कोणाशी करायचा, सर्वप्रथम आपल्याला ज्या कंपनीचे सोलार आहे तर त्या कंपनीशी कॉन्टॅक्ट करावा लागणार आहे. त्यासाठी आपला सिरियल नंबर आपल्याला माहिती पाहिजे, तर तो आपण लिहून ठेवा. त्याचबरोबर जे नवीन पंप इन्स्टॉलेशन होणार आहे तर ते साधारण जून महिन्याच्या अखेरपर्यंत पंप इन्स्टॉलेशन होतील. तर कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन आता देण्यात येत आहे. त्याचबरोबर आता हा व्हिडिओ जो आहे तर तो सर्व शेतकऱ्यांना शेअर करा, म्हणजे त्यांना कॉन्टॅक्ट कसा करायचा किंवा नुकसान कशा प्रकारे आपल्याला भेटणार आहे. तर सोलार पंपची 5 वर्षाची वॉरंटी असल्यामुळे शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा खर्च वगैरे यासाठी लागणार नाही. फक्त आपला जो कंट्रोलर आहे तर त्यावरती जो सिरियल नंबर असतो तर तो कंप्लेंटसाठी महत्त्वाचा आहे. त्यामुळे तो कुठेतरी फोटो काढून ठेवा किंवा एखाद्या ठिकाणी नोट करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.